जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांची ताकद दुप्पट. ही राज्यातील सर्वात मोठी संघटना शिवसेनेत झाली विलीन. विलिनीकरणाचा कार्यक्रम मातोश्रीवर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या सर्व नेत्यांच्या हस्ते झाला. लाखो सदस्य असलेली ही संघटना उद्धव ठाकरे यांच्या पक्षात विलीन झाल्याने अनेक ठिकाणी जल्लोष व्यक्त केला. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. परंतु जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना, जय शिवसेना UBT, मी उद्धव ठाकरे समर्थक, ठाकरे समर्थक असं लिहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्या पक्षात अनेक जण यायला उत्सुक आहेत. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज्यातील अनेक जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका निवडणुका यामधील समीकरणं बदलत चालली आहेत. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज्यातील मराठी माणूस सुखावला आहे. मुंबईतील सत्तासुद्धा ठाकरेंच्याच सोबत असणार, ठाकरेंचाच भगवा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकणार यात काही शंका उरली नसताना आता उद्धव ठाकरेंच्या पक्षात मोठे प्रवेश व्हायला लागले आहेत. तर या उलट एकनाथ शिंदेंच्या पक्षातून अनेकजण नाराज असलेले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरी उपमुख्यमंत्री पदावर असले तरी आता पक्षाकडे चांगला वेळ आणि लक्ष देत नसल्याने अनेकजण नाराज आहेत. आता तीच नाराजी उद्धव ठाकरेंच्या पथ्यावर पडत आहे आणि अनेकजण पक्षप्रवेश करत आहेत. आज मातोश्रीवर संघटना विलीन झाली. ती संघटना म्हणजे शेतकऱ्यांची राज्यातील सर्वात मोठी संघटना शेतकरी क्रांती संघटना. या शेतकरी क्रांती संघटनेने राज्याच्या विविध भागात अनेक शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केली आणि ती आंदोलनं तडीसुद्धा नेली आहेत. अनेक शेतकऱ्यांची चांगली कामे ही मार्गी लावली आहेत. त्या पक्षाचे आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलोलकर यांनी आपल्या हजारो पदाधिकाऱ्यांसहित तसेच हजारो कार्यकर्त्यांसहित ही संघटना ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षात शिवसेना पक्षात विलीन केल्याने एकच जल्लोष व्यक्त केला आणि सांगितले की उद्धव ठाकरे या निस्वार्थी आणि सज्जन सुसंस्कृत माणसाच्या सोबत आम्ही आहोत आणि या माणसावर अनेक वेळा अन्याय झाला, परंतु लढाईची प्रेरणा आम्हाला त्यांच्यापासून मिळाली. त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरे यांच्या शब्दाखातर त्यांच्या पक्षात संघटना विलीन करत आहोत आणि यापुढेही आम्ही सत्याच्या बाजूने, उद्धव ठाकरेंच्या बाजूने तसेच ते जे आदेश देतील त्या बाजूने आम्ही हिमतीने लढणार असं यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर सांगितलं. तसेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या काही असतील त्या उद्धव ठाकरेंचा कट्टर सैनिक म्हणून आम्ही लढणार आणि भगवा झेंडा फडकवून मराठी अस्मिता राज्यात पोहोचवणार असं सांगितलं. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा आम्ही सोडवणार असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यानंतर शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला व गुलाल उधळून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या घोषणा दिल्या. त्यामुळे आता ही मोठी संघटना विलीन झाल्याने ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात अनेक ठिकाणी उद्धव ठाकरेंना याचा फायदा होईल, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही संघटना विलीन झाल्याने उद्धव ठाकरे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्की फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.